तीन October गुरुवार, थर्सडे, डे वन दिवस पहिला, येल्लो कलर. चार October शुक्रवार, फ्रायडे, डे टू दिवस दुसरा, हिरवा, ग्रीन कलर. पाच October शनिवार, सॅटरडे, डे थ्री दिवस तिसरा, ग्रे, करडा कलर. सहा October रविवार, संडे, डे फोर दिवस चौथा, ऑरेंज कलर. सात October मंडे सोमवार, डे फाय दिवस पाचवा, व्हाईट, पांढरा कलर. आठ October ट्यूजडे मंगळवार, डे सिक्स दिवस सहावा, रेड, लाल कलर. नऊ October वेनसडे बुधवार, डे सेवन दिवस सातवा, ब्लू, निळा colour. Ten October day eight दिवस आठवा, थर्सडे गुरुवार, पिंक, गुलाबी कलर. नऊ October डे नाईन दिवस नववा, फ्रायडे शुक्रवार, पर्पल, जांभळा कलर.